आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मकर संक्रांत सणाच्या अनुषंगाने मुलांना पतंग उडवण्याची आवड असते. त्या दृष्टीने बाजारात उपलब्ध असलेल्या नायलॉन मांजाचा वापर पतंग उडवण्यासाठी केला जातो. या नायलॉन मांजामुळे गंभीर जखमी होण्याच्या घटनात मोठी वाढ होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी आम्ही नायलॉन मांजा वापरणार नाही अशी प्रतिज्ञा घेतली. जनता विद्यालय कुंभार्डे विद्यालयातील विद्यार्थी नायलॉन मांजा विरोधी मोहिमेत सहभागी झाले. विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहित प्रकाशकर यांनी नायलॉन मांजा हा पर्यावरणाला किती घातक आहे याविषयी मार्गदर्शन केले. तसेच अनेक यामुळे नागरिक कसे जखमी होतात याची माहिती दिली. तर अनेक पक्ष्यांचाही बळी गेला आहे, तरी देखील हा मांजा नष्ट होत नाही. विद्यार्थ्यांनी पतंग उत्सव साजरा करताना पर्यावरणपूरक उत्सव साजरा करावा. नायलॉन मांजा वापरणे व विक्री करणे कायद्याने गुन्हा आहे. शिवाय सामाजिक हेतूचा विचार घेता नायलॉन मांजा कोणी वापरत असेल तर त्यास तो न वापरण्याबाबत सांगावे असे आवाहन विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहित प्रकाशकर यांनी केले. यानंतर महाविद्यालयातील उपशिक्षिका हिरे मॅडम यांनी शिक्षक आणि विद्यार्थी यांना नायलॉन मांजा न वापरण्याची प्रतिज्ञा व शपथ दिली. यावेळी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांत न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर.